प्रशासनाने ते बंद केल्यामुळे मंदिराच्या मागच्या बाजूने आपला प्रवास होतो बघा. मंदिराच्या दरवाजापाशी गेल्यानंतर आपण सुद्धा विचार करू शकत नाही की ते मंदिर आहे की मस्जिद आहे. आपल्या हिंदूंच्या मंदिरावरती कुठे जाळी आणि मिनार पाहायला भेटतात का? या मंदिरावरती ते पाहायला भेटतात का? तर गनिमांना फसवण्यासाठी त्याचा आकार तसा कोरलेला आहे. एखादा गणीम एकदम जवळ आला, लांबून पाहिलं तर ते मंदिर एका वेगळ्या आकाराचं दिसावं, मंदिराच्या जवळपास गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची वेगळी रचना पाहता यावी आणि तो मंदिर आहे की मस्जिद पाहण्यासाठी जायचं तर त्या मंदिरामध्ये झुकून जायचा, कारण की दरवाजांची हाईट सुद्धा चार फुटाची ठेवलेली आहे आणि त्या काळातली माणसं ही सात फुटापेक्षा जास्त हाईट नाही असायचे, म्हणून त्या काळामध्ये मंदिराच्या दरवाजाची हाईट छोटी ठेवलेली आहे. झुकून जायचं, शरण यायचं. महादेवाला शरण आल्यानंतर तो आतील वास्तूची नासधूस करू शकत नव्हता, म्हणून शिवपिंड आजही व्यवस्थित बघायला भेटतं. आतमध्ये पाहायला भेटणार त्या ठिकाणावरती मोठा गाभाऱ्यातला गोल कवच पाहायला भेटेल. याच ठिकाणावरती महाराज ध्यानास्थ बसायचे, पण बाहेरच्या बाजूला जो नंदी बैल आहे याची दुरवस्था, त्याचे कान, कंठस्थ तोंड वगैरे छाटण्यासाठी प्रयत्न, कारण की स्वतःचा संताप शांत करण्यासाठी, स्वतःचा राग शांत करण्यासाठी बाहेरच्या नंदीबैला तोडण्याचा प्रयत्न केला. हे सर्व पाहून तुम्ही बाहेर निघालात, कारण की महाराज इथे रोज ध्यानास यायचे, आपण सुद्धा दर्शनाला जाणार. हे पाहिल्यानंतर तुम्ही बाहेर निघालात तर नगारखाना लागेल पुढे. नगारखानाच्या दोन नंबरवरच्या पायरीवर एक शिलालेख आहे. या गडाचे शिल्पकार हिरोजी इंदुळकर, ज्याने चौदा वर्षामध्ये रायगडाला घडवलं गेलं. शिवरायाने हिरोजींना सहज विचारलं की वा हिरोजी, आपण या स्वराज्याच्या बांधकाम खात्याचे प्रमुख आहात, आपण आज बक्षीस काय पाहिजे? चार गावांच्या वतनदार, जहागिरी गडकिल्ले हिरोजीने जे मागितलं असतं शिवरायाने ते सहज बहाल केलं असतं. हिरोजीने मागितलं काय? राजा चार गावांच्या वतनदार, जहागिरी गडकिल्ले नको आहेत, पण तुम्ही ज्या रायगडातील जगदीश्वराच्या दर्शनाला या राज, त्याच वेळेला तुमचं उजवं पाऊल ज्या पायरीवरती पडेल आणि सातत्यानं त्या पायरीवरती पडणारी तुमच्या पायाची धूळ ही सातत्यानं माझ्या रावाचा रोजचा अभिषेक घालेल, तिथे फक्त नाव कोरण्यासाठी अनुमती मिळावी. राजे हिरोजीने म्हणतात आपलं स्वतःचं नाव मोठं करायचं असेल तर त्या महादरवाज्यावरती की नगारखान्यावरती करावं. जर स्वतः हिरोजींना गर्व झाला असता, नाव तिथे कोरलं असतं, आपण कोणी पाहिलं असतं का? पण ते राजांच्या चरणापाशी असल्यामुळे आज आदराने तिथे नाव पाहतोय. श्री सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुळकर हे नाव तुम्हाला त्या ठिकाणावरती पाहता येणार आहे. समोरच महाराजांची समाधी आहे. साहेब चारी धाम करा, तीर्थक्षेत्र करा, पंढरपूरची वारी पूर्ण करा, पण जीवनात आल्यासारखं एकदा तरी रायगडाची सुद्धा वारी पूर्ण करा. राज राज होतं म्हणून स्वराज्य घडलं. राजे जन्माला आले नसते तर आपण कोणी इथे आलो असतो का? हे गडकोट कोणी पाहिले असते का? गळ्यामध्ये भगव्या पताका असत्या का आपल्या? कल्पना करा, छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून आज आपण अभिमानाने हे गडकोट फिरत आहोत बघा. त्या लाडक्या राजांची समाधी पाहतो. समाधीच्या साईडला वाघ्या कुत्रा याच्या संदर्भात वादंग चालू आहे साहेब. वाघ्या होता की नव्हता? मध्यंतरी त्याला काढून फेकलं होतं, पुन्हा बसवलं गेलं. आज त्याच्यासाठी चार पोलीस काका चोवीस तास पहारा देतात. आज त्याच्यासाठी एवढा मोठा वादंग पाहायला भेटतो. इथे सर्वात महत्वाच्या परिसराची समाप्ती घेतात. मी माझ्या प्रत्येक ग्रुपला शेवटचे तीन शेर सांगतो आणि माझ्या माहितीला एक रजा देत असतो. पहिला शेर असा होता की घासल्या विना धारणा या तलवारीच्या पातीला, घासल्या विना धारणा या तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. दुसरा शेर असा होता की अंधार पडला पाहता एकदा दिवा पाहिजे, अंधार पडला पाहता एकदा दिवा पाहिजे, आणि पुन्हा या महाराष्ट्राच्या भूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आणि तिसरा शेर असा होता की तांदूळ शिजल्यानंतर त्याला भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात, पण महाराष्ट्रात राहून जो कोणी छत्रपती शिवरायांना विसरेल तर त्याला हिजड्याची जात म्हणतात, हिजड्याची जात म्हणतात. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
की जय.
भवानी, हर हर धन्यवाद.
जय शिवाजी महादेव.